आरोपीनं काल जरी अटक केली असेल मिहीर राजेश शाह यांना अटक केली असेल काल तरी आमची मागणी ही स्पष्ट आहे की ही केस फक्त ॲक्सिडेंट किंवा हिट एंड रन केस नाही तर मर्डर म्हणूनच बघितली पाहिजे खरं तर आज नागपूर कुटुंबियांची जेव्हा मी परत एकदा भेट घेतली परवाकडे एफ आय आर लॉन्च करत असताना गेलो आज त्यांच्या घरी मी आणि शेख शेखजी गेलो आमचे देखील स्थानिक सगळे हरीश जी हेमांगिता वगैरे होत्या सचिन भाऊ सुनीलजी पण टचमध्ये आहेत त्यांचं पण आपण जर पाहिलं त्यांच्याकडून जे काही झालं हे ऐकलं तर एवढं भयानक प्रकार आहे की नरकातून राक्षसाला जरी आणलं तरी असं कोणी करणार नाही असं कृत्य या मिहीर राजेश शाहने केलेलं पहिला मुद्दा उपस्थित होतो की हे जर बरोबर उलट झालं असतं तर ह्या सरकारने किती लवकर नाकवानं उचललं असतं किंवा एखाद्या अशा व्यक्तीला उचललं असतं दुसरी गोष्ट म्हणजे साठ तास त्या मिहीर राजेश शहाला लपायला दिलं त्याच्या गाडीवरचं जे पक्षाचं चिन्ह होतं ते काढलं नंबर प्लेट काढली ही मदत का त्यांना कोण करत होतं कोणी त्यांच्या मागे होतं का ह्याला राजकीय रंग आहे का हे विचार करणं गरजेचं आहे तिसरं म्हणजे आता काय होईल सुरू की एकंदर इथे बुलडोजर चालवा तिथे बुलडोजर चालवा रस्ता खोदा हे सगळं होईल पण मिही राजेश शाह यांच्या घरावर बुलडोजर चालण्याची हिंमत हे घटनाबाह्य खोके मुख्यमंत्री दाखवणार आहेत का हे आम्हाला कळलं पाहिजे चौथी गोष्ट म्हणजे मी आज त्यांना परिवाराला भेटल्यानंतर त्यांना एका रुपयाची मदतीची त्यांना कोणाला काही नको ते सांगतात आमचं स्वाभिमान आहे आम्ही कमू पण त्यांना शिक्षा झालेली त्या मिहीर राजेशहाला शिक्षा झालेली जसं नाखवा परिवाराला बघायचं तसं आमच्या संपूर्ण वर्णीला आहे आणि महाराष्ट्राला बघायचं आहे कारण हे असे जे काही घटना आहेत ते वाढत चाललेल्या आहेत एवढा माज एवढी मस्ती म्हणजे दोन किलोमीटर फरफटत नेल्यानंतर परत एकदा रिव्हर्समध्ये येऊन त्या महिलेला उडवलं ह्या मिहीर राजेशहा तर ह्याच्या मागे कोण आहे याला पोण्याचा कोणाचा तरी हात आहे का हे उत्तर खोका खोके सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी उभं राहून इथे द्यावी किंवा आम्हाला कोळीवाड्यातून द्यावी क्या बातचीत बातचीत यही हुई बातचीत यही हुई कि हम यही अपेक्षा करते हैं कि न्याय मिलेगा आ, किसी को कोई दूसरी मदद या राहत की जरूरत नहीं है सिर्फ ये देखना है हम सभी को कि मिहिर राजेश शाह जो है उसपे क्या होता है उसमें क्या कारवाई होती है क्या उनके घर पे भी बुलडोजर चलेगा जो बुलडोजर जस्टिस देना चाहते हैं उनके घर पे चले किंवा मला वाटतं जे आज पत्रक बघितलं मी पत्रक बघितलं मी त्यांची पदावर बाजूला केलेलं आहे राजकीय के पक्षातून हकालपट्टी झालेली नाहीये पण कुठच्याही पक्षात असो माझा सवाल हाच आहे त्यांच्या घरावर बुलडोजर जाणार का आदित्यजी राज्यभर डायलिसिस सुविधा पुरवण्याच्या हेतून बघा ह्या सरकारचे थोडेच दिवस उरलेले आहेत सरकार हे दोन तीन महिने चालणार आहे त्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर हेच सगळे घोटाळे मग रस्त्याचा घोटाळा असो स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा असो अनेक घोटाळे के जे केले दोन वर्षात ते आम्ही लोकांसमोर आणणारच आणि न्याय आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही जे कोणी याच्यात आसपासले असतील मग ते राजकीय लोक असतील मंत्री असतील अधिकारी असतील अमी कहीं न बगता जे दोषी शिक्षा दूर जेल मध्य टाकूम तो एक सॉरी ये सरकार ये सरकार ही सबसे बड़ी भूमाफिया है धारावी रिडेवलपमेंट का आप देख रहे हो काफी सारे ऐसी जगह है जहाँ ये सरकार की आफ, आ, आ, माफिया ऑफिशियली काम कर रही है तो ये सरकार के अभी कुछ दिन बचे हैं? बदलने के बाद हम देख लेंगे आरक्षण बैठक मैं गदारोल गोषी कारण सरकार तो क्या आता सप्लीमेंटरी डिमांड माडले है देने उत्तर नहीं है आमचा जो विरोधी पक्षाचा प्रस्ताव होता त्याच्यावर देण्यासाठी उत्तर नाही आहे आपण पाहिलं असेल गदारोळ त्यांनी प्लॅन करून केला होता त्या आवाजात त्यांनी त्यांचं कामकाज आहे ते, ते, काम ते निपटून टाकलं आम्ही तर तिथे बसलो ना चर्चेसाठी मुख्य गोष्ट ही आहे की आधीही निवडणुकीपूर्वी भाजपने दोनदा असे प्रस्ताव आमच्या हो, विधानसभेत मांडले होते आम्ही एकमतानी त्याला पारित केलं होतं विरोध कोणालाच नाही आम्ही तर उद्धव साहेबांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील सांगितलं की सर्व मान्य जो तोडगा असेल जो निर्णय असेल तो तुम्ही मांडा आम्ही त्याला बहुमतानी काय एकमतानी पारित करायला इथे बसलेला आहोत सगळे बसलो जी चर्चा करायची विधानभवनत करा लपून छपून लपून छपून काशाला करता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तिसऱ्यांदा बैठक बोलवत आहे हे सगळं फारस आहे सरकारला निर्णय घेता येत नाही आणि सरकारला निर्णय घ्यायचा नाहीये म्हणून असा गोंधळ आणि अशा बैठका चालू आहेत त्यांनी लोकांसमोर जे काय भूमिका मांडावी सामाजिक नेत्यानं बोलावं राजकीय पक्षानं तुम्ही आधीही दोनदा बोलवलेलं आहे आधी दोनदा ह्याच विधानभवनात बरोबर निवडणुकीच्या आधी भाजपने एका विशिष्ट समाजाला फसवण्यासाठी अधिवेशन बोलवलं होतं पण त्याचं पुढे काय झालं मुख्य गोष्ट हीच आहे की आता बंद दारा आठ बैठका घेऊन चालणार नाही जे काही मांडायचं आहे ते लोकांसमोर मांडा आम्ही त्याला योग्य तोडगा असेल बिलकुल नाही बिलकुल नाही हा ही दादागिरी सरकारची चालणार नाही त्यांनी जनतेला दोनदा काय अनेकदा फसवलेलं आहे आपल्याला आठवत असेल दोन्ही वेळा ह्याच अधिवेशनात स्पेशल सेशन बोलून आम्ही सगळ्यांनी पारित केलंय एकदा वाटतं अठरा की एकोणीसला ला आणि आत्ता निवडणुकींच्या बरोबर आधी बोलवतात असं काहीतरी आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात कुठचाही समाज फसला जाणार नाही मुख्य गोष्ट हीच आहे जे का आहे तुमचं बहुमत आहे मांडा इथे जर योग्य निर्णय असेल योग्य तोडगा का काढत असतील सगळे समाज एकत्र येत असतील तर आम्ही त्याला मान्य करून एकमताने पार करू डायरेक्ट मला वाटतं त्यांना थोडं प्रोजेक्ट अजून माहिती घेणं गरजेचं आहे त्यांचंच खातं कसं चालतं ते त्यांना कळलं नाही अजून एवढ्या वर्षांमध्ये त्यांनी एकतर ह्या प्रोजेक्टला उशीर केलेला आहे एक दोन महिने नाही तर सात महिन्यात उशीर झालाय हा प्रोजेक्ट जर आमचं सरकार असतं आपल्याला आठवतं आपण आमच्यासोबत यायचं प्रत्येक आठवड्यात एम एमआरडी मध्ये आम्ही ह्याची बैठक घ्यायचो ओपन बैठक असायची आणि प्रत्येक महिन्यात नरिमन पॉईंट ऑफ परेड असेल वर्ली शिवडी कनेक्टर असेल एमटीएचएल असेल कोस्टल रोड असेल ह्या सगळ्या रस्त्यांची आम्ही माहिती घेऊन साइट व्हिजिट करायचं स्थानिक आमदार नगरसेवक आणि खासदारांनी घेऊन प्रश्न असा आहे जो कोस्टल रोड डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण आमच्या सरकारमध्ये होणार होता तो वाढवला त्याची आता किती प्रलंबित राहिलं मला माहित नाही जुलै आला आम्हाला सांगितलं होतं बघा निवडणुकीच्या आधी परत एकच लेन उघडली होती सगळे हे निवडणुकीचे खेळ असतात त्यांचे फार्स असतात निवडणुकीच्या आधी एक लेन उघडली मग आता अजून एक लेन उघडली मग एक टनल उघडलं मग पुढचं टनल उघडलं गंमत अशी होती की व्ही आय पी रात्री पण आता त्या दिवशी मी ट्विट केलं होतं एक मोठा ताफा त्याच्यावर गेला पण सामान्य मुंबईकरांसाठी ज्यांच्यासाठी आम्ही हा कोस्टल रोड बांधला त्यांच्यासाठी हे खोके सरकार दरवाजे उघडत नाही माझी मागणी हीच आहे की हे जे जुलैपर्यंत का ह्याच्यावर सखोल चौकशी व्हावी आम्ही तर करणारच आहोत खरं तर हा कनेक्टर कधीच झाला पाहिजे होता दुसरी गोष्ट माझी मागणी ही आहे म्युन्सिपल कमिशनरांकडे की पूर्णपणे कोस्टल रोड जो आहे तो चोवीस तास खुला ठेवा एक त्यांनी बँकेसारखं ठेवलं किंवा एखादं जे नाईन टू फाईव्ह जॉब असतो सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच रात्री व्हीआयपी न अलाव करता मग सामान्य नागरिकांना का नाही माझं म्हणणं हेच आहे टनेलच्या दोन्ही बाजू शनिवार रविवार पण उघडा आणि जो कुठचा रस्ता पूर्ण झाला असेल तो पूर्णपणे उघडा एक मिनिट हे करून पण तिकडचे जे महत्वाची गोष्ट हीच मी मगाशी पण सांगितलं तुम्ही रेस्टॉरंटवर करा तुम्ही कोणावरही करा कारवाई पण मीही राजेशाच्या घरी बोलणं जर चालणार आहे का शर, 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 सर, सर, प्रीशर प्रीशर चुनाव में एक भी मुस्लिम को है महाविकास नाही चर्चा सुनांगताना पाहायला मिळत होते तुम्ही कोणाला चिमटा काढताय हे बघा आमचे विचारत असतात कोर्ट कधी मिळणार अनेक लोकांनी तिथे जॅकेट तयार ठेवलं ते घरी बसल्यानंतर जॅकेट घालून बसतील आता उद्धव साहेबांनी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की सर्व समाजांना न्याय मिळेल अशी भूमिका मांडा आम्ही एकमतानी पाठिंबा देऊ आधी देखील दोनदा याच विधान भवनात निवडणुकीच्या आधी भाजपने हे नाटक केलं होतं आणि नंतर तोंडावर पडलेले समाजाला फसवण्याचा प्रयत्न केला होता भाजप निवडणूक आली की सगळं असं करतं आणि समाजाला फसवण्याचा प्रयत्न करतं किंवा दोन समाजांमध्ये भांडणं वाढवण्याचा प्रयत्न करतं जर पाहिलं तर जातीपातीमध्ये भांडणं धर्मामध्ये भांडणं त्याच्यावरच भाजप पोळी वाजतं हे चालणार नाही महाराष्ट्र स्वीकार करणार नाही